दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच विदर्भात वाघांच्या मृत्यूच्या अनेक घटना समोर आल्या. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीपासून विदर्भात बावीस दिवसात एकूण अकरा वाघांचा मृत्यू झाला. या अकरा मृत्यूंपैकी दोन वाघांची शिकार झाल्याची माहिती आहे. यवतमाळ जिल्ह्यात एका वाघाची शिकार करण्यात आली, तर भंडारा जिल्ह्यात शिकारीमुळे दुसऱ्या वाघाचा मृत्यू झाला. या दोन घटनांपैकी एका प्रकरणात वाघाचे तीन तुकडे करण्यात आले होते, तर दुसऱ्या प्रकरणात वाघाचे नख आणि दात काढलेले आढळले. महाराष्ट्रात इतक्या वाघांचा मृत्यू होत असताना वन विभाग इतकं शांत कसं, असा प्रश्न उपस्थित होत आहे. वाघांचे मृत्यू कमी व्हावेत यासाठी वन विभाग काही करतंय की नाही? या मृत्यूंकडे गांभीर्यानं पाहिलं जातंय की नाही? वाघांच्या मृत्यूचं कारण नक्की काय आहे? वाघांच्या मृत्यूसाठी जबाबदार कोण? हीच उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ब्रह्मपुरी वन विभागात सिंदेवाही जवळील लाडबोरी शिवारात नाल्याजवळ वाघाचा मृतदेह आढळून आला होता. हा वाघ वयोवृद्ध असल्याचं वन विभागाकडून सांगण्यात आलं होतं. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भंडारा जिल्ह्यातील तुमसर वन परिक्षेत्रात पाचरा इथं वाघाचे चार तुकडे करून फेकल्याचं समोर आलं होतं. शिकारीसाठी वाघाची हत्या झाली असून वाघाची विल्हेवाट लावण्याच्या दृष्टीनं आरोपींना मृतदेहाचे चार तुकडे केले होते. यानंतर तीन आरोपींविरोधात वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवून त्यांना अटक करण्यात आली. सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा वन विभागाअंतर्गत उकनी कोळसा खान परिसरात वाघाचा मृतदेह आढळून आला. या वाघाचे दोन मुख्य दात आणि बारा नख गायब होती. त्यामुळे वाघाची शिकार करण्यात आली का असा संशय व्यक्त केला जातोय. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पेंच व्याघ्र प्रकल्पात देवलापार वनपरिक्षेत्रात वाघिणीच्या बछड्याचा मृतदेह आढळून आला होता. हा मृत्यू नैसर्गिक असल्याचा प्राथमिक अंदाज वन विभागानं वर्तवला होता. सोबतच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील मूल बफर झोन मध्ये मादी शावकाचा मृतदेह आढळून आला होता. वाघांच्या लढाईत हा मृत्यू झाला असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. जानेवारीला गोंदियात वनपरिक्षेत्रात कोहका भानपूर परिसरात वाघाचा मृत्यू झाला होता. हा वाघ टी फोर्टीनचा बछडा होता. या वाघाची फुफ्फुसं निकामी झाली होती आणि यकृत सुद्धा खराब झालं होतं. त्यामुळे या वाघाचा मृत्यू झाल्याचं वन विभागाकडून सांगण्यात आलं होतं. जानेवारीला नागपूर जिल्ह्यातील देवलापार वनपरिक्षेत्रात वाघाच्या बछड्याचा कुजलेला मृतदेह आढळून आला होता. या वाघाचा उपासमारीमुळे मृत्यू झाल्याचं समोर आलं. एकोणीस जानेवारीला बल्लारशहा गोंदिया रेल्वे मार्गावर सिंदवाही जवळ रेल्वेच्या धडकेत वाघाचा मृत्यू झाला होता. हा वाघाचा अपघाती मृत्यू होता. त्यामुळे वाघांच्या कॉरिडॉरचा सुद्धा प्रश्न निर्माण झाला. वीस जानेवारीला ताडोबा बफरमधील शिवनी वनपरिक्षेत्रात वाघाचा बछडा मृत अवस्थेत सापडला. हा वाघ आधीच जखमी झाला होता, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला असावा असं वन विभागाकडून सांगण्यात आलं. जानेवारीला पेंच व्याघ्र प्रकल्पातील नागलवाडी बफर झोन मध्ये एक वाघ मृत अवस्थेत सापडला. हा वाघ कुजलेल्या अवस्थेत आढळला होता. तसंच त्याचे सर्व अवयव शाबूत होते. हा मृत्यू नैसर्गिक कारणामुळे झाल्याचं प्राथमिक कारण वन विभागानं सांगितलं.
मात्र वाघाचा मृतदेह कुजेपर्यंत वन विभागाला कसं काहीच समजलं नाही असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. बावीस जानेवारीला वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर वनपरिक्षेत्रात गिरड इथं ट्रकच्या धडकेत वाघाचा मृत्यू झाला. हा मादी बछडा होता. हा वाघाचा दुसरा अपघाती मृत्यू आहे आणि यावर एवढे वाघांचे मृत्यू कसे होत आहेत यासाठी सरकार काहीच कसं करत नाही असे प्रश्न उपस्थित होत आहेत. बावीस वाघांमध्ये दोन वाघांचा मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेत आढळला. पेंच व्याघ्र प्रकल्पात नागलवाडी जवळ झालेल्या वाघाचं लिंग कोणतं आहे हे सुद्धा समजू शकत नव्हतं, इथपर्यंत तो वाघ कुजलेला होता. वाघ कुजून त्याचा वास येईपर्यंत वन विभागाला ते कसं समजत नाही? वन विभाग खरंच याकडे गांभीर्यानं बघतंय का असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर यावरच वन्यजीव अभ्यासक राजेश रामपूरकर म्हणतात की वाघाचा मृत्यू होतो आणि वन विभागाला कुजल्यावर समजतं, हे खरंच गंभीर आहे. यात वन विभागाची चूक आहे, मात्र वन विभागात कर्मचारी नाहीत हे मुख्य कारण. वनक्षेत्र मोठं असतं आणि त्यात फक्त एक वनरक्षक असतो. वन विभागात नव्यानं भरती करून गस्त वाढवणं गरजेचं आहे, तरच वाघांचं संरक्षण होऊ शकेल. तसंच जंगलात होणारा विकास म्हणजेच रिसॉर्ट, रेल्वे लाईन, महामार्ग हे सुद्धा वाघांच्या मृत्यूला जबाबदार असल्याचं राजेश रामपूरकर यांना वाटतं. ते म्हणतात की या विकासामुळे वाघांचं कॉरिडॉर ब्रेक झाला आहे, त्यामुळे वाघांना भ्रमण कसं करायचं हा प्रश्न आहे. त्याकडे वन विभागानं गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. प्रत्येक अधिकाऱ्याला फील्डवर म्हणजे जंगलात किती वेळ राहायला पाहिजे हे नेमून दिलेलं असतं, पण वन अधिकारी कधी फील्डवर दिसतच नाहीत. त्यांना एसी मधून बाहेर पडायचं नसतं, मग वन कर्मचाऱ्यांवर दबाव कसा राहील असाही सवाल कुंदन हाते यांनी उपस्थित केलाय. या अकरा मृत्यूंमध्ये दोन वाघांची शिकार झाल्यानं तर दोन वाघांचा उपासमारीनं मृत्यू झालाय. मात्र वाघांचे मृत्यू का वाढले, त्यांच्या मृत्यूची कारणं काय आहेत? यामध्ये मानव वन्यजीव संघर्ष हे प्रमुख कारण असल्याचं वन्यजीव अभ्यासक डॉक्टर राजेश रामपूरकर यांना वाटतं. ते म्हणतात की मानव वन्यजीव संघर्षामुळे लोकांमध्ये आधीच आक्रोश असतो. बाहेरचे शिकारी सध्या तरी दिसत नाहीत, मात्र या संघर्षामुळे स्थानिक लोकांकडून वाघांच्या शिकारीचं प्रमाण वाढलंय. दुसरं कारण म्हणजे जंगलाला लागून असलेल्या शेतीचं नुकसान होऊ नये म्हणून शेतकरी शेताभोवती विद्युत प्रवाह असलेलं कुंपण लावतात, त्यामध्ये अडकूनही वन्य प्राण्यांचा मृत्यू होतो. मात्र वाघ शेताकडे जाऊच नये यासाठी वन विभागानं उपाययोजना करायला हव्यात असंही मत ते मांडतात. तसंच जंगलात वाघांसाठी पुरेशी शिकार नसणं, त्याच्या शोधात जंगलाच्या बाहेर पडणं हेच वाघाच्या जीवावर बेतत असल्याचं बोललं जातं. कारण या अकरा वाघांमध्ये दोन वाघांचा अपघाती मृत्यूही झाला. त्यामुळे वन विभागानं वाघांसाठी शिकार वाढवणं गरजेचं आहे, कारण गेल्या काही वर्षांमध्ये वाघांच्या मृत्यूचं प्रमाण हे बरंच वाढलेलं पाहायला मिळतंय. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणानं दिलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस मध्ये वाघांच्या मृत्यूची संख्या वाढलेली होती. एकट्या दोन हजार तेवीस मध्ये देशभरात एकशे अठ्याहत्तर वाघांचा मृत्यू झाला. हे गेल्या बारा वर्षातलं सर्वाधिक वाघांचे मृत्यू होते. पण दोन हजार चोवीस मध्ये वाघांच्या मृत्यूची संख्या ही झपाट्यानं घटली असून ती नव्याण्णव वाघांच्या मृत्यूची नोंद झाली होती. यात गेल्या बारा वर्षात मध्य प्रदेशमध्ये सर्वाधिक म्हणजे तीनशे पंचावन्न वाघांचा मृत्यू झाला, तर महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आढळतो.
इथं दोनशे एकसष्ट वाघांचा मृत्यू झालाय. तसंच कर्नाटकमध्ये एकशे एकोणऐंशी, उत्तराखंडमध्ये एकशे बत्तीस आणि तमिळनाडूमध्ये एकोणनव्वद वाघांचा मृत्यू झालाय. त्यामुळे वाघांची शिकार आणि मृत्यू होऊ नये त्यासाठी सरकारनं काय पावलं उचलली पाहिजेत याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.